नमस्कार मित्रांनो, मी Amol Talekar, by qualification BSc Agri. आज मी SunEdge Care India Private Limited आणि Ethical Success Education System India या कंपनीतर्फे आज चिखली बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहे आणि इथं आम्ही शेतकऱ्यांचे अनुभव शूट करतोय की व त्यांना कुठल्या पिकासाठी काय रिझल्ट आले. तर तुमचं नाव सांगा सर.
रमेश त्र्यंबक शेळके.
ओके.
राहणार गांगलगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, आणि आपण शेती कधीपासून करताय?
शेती मी 6 वर्षापासून करतो.
6 वर्षापासून करताय. ओके. आणि तुमचं प्रोफेशन काय?
प्रोफेशन मी याच्या होतो अगोदर, म्हणजे हायस्कूलला याच्या होतो मी.
ओके. हां. बरं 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 बरं.
पण मग ते रिटायर झाल्यापासून शेती करतोय आता.
ओके. आणि आत्ता आपण आता हे जे प्रोडक्ट आपण बीज प्रक्रियेसाठी दिले होते, तर ते कुठल्या पिकासाठी आपण वापरले?
सोयाबीन, तूर.
हां, मग सोयाबीनचा आणि तूरचा तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव अप्रतिम आहे.
बर बर बर.
आणि विशेष म्हणजे हे फवारणी केली आपण.
हां, ही neem oil, Sun Magic, Sunstick, Sunboost.
हा, याची फवारणी केली मी आणि तिन्ही फवारण्या याच्याच केल्या.
बर. हां. बर बर बर.
आपलं पूर्ण, हा पूर्ण प्रॉडक्ट आपले सनेज कंपनीचे वापरले.
सनएजचेच प्रोडक्ट वापरले आपण. हां.
मग त्याच्याहून एक मला जाणवलं की बा दाण्याचा आकार एकसारखा.
एकसारखा आलाय.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सोंगणी करा का हार्वेस्टिंगला एकसारखा आला.
हां, एका वेळेस आलं सगळं.
एका वेळेस.
ओके.
बाकीच्या शेतामध्ये ते वापरलं नव्हतं तर ते मागे पुढे झालं.
बर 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 बर.
हा मला प्रकर्षानं त्याचा फरक जाणवला.
ओके. म्हणजे बीज प्रक्रिया केली आपण आणि फवारणीला, तिन्ही फवारण्याला आपले सनीचे प्रोडक्ट वापरले, तर एकाच वेळेस पीक हार्वेस्टिंगला आलं, एकसारखं साईज झाली.
हा.
आणि उत्पादन तुम्हाला काय वाटतंय रासायनिकच्या तुलनेत हे उत्पादन, म्हणजे खर्च आणि उत्पादन याचा तुम्हाला काय काय वाटतंय?
उत्पादन म्हणजे खर्च म्हणजे रासायनिकचा जास्त आहे,
रासायनिकचा जास्त आहे, मग हा आपला खर्च कमी आहे.
आपला कमी आहे.
ओके.
एकरी 1000 रुपये जरी आला हा तर तो जास्त जातो 1500 पर्यंत.
हां. ओके. म्हणजे आपण 50% हा खर्च कमी होतोय आपण असं पकडून धरू.
हा, कमीच होतो आणि कोणत्याही प्रकारचा अटॅक येत नाही.
ओके. आणि उत्पादन तुम्हाला काय वाटतं? आता आपल्या अजून हार्वेस्टिंग तर झालं नाही. ओके. म्हणजे मर वगैरे तुरला तसं काय?
हा, नाही नाही नाही, अहो काहीच नाही.
बिलकुल नाही.
आणि सोयाबीनवर कोणत्याही प्रकारची आळी आपल्या सोयाबीनवर आली नाही.
आळीच आली नाही.
आळीच आली
सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आळीचा, म्हणजे आज जे दाणा भरणी असते किंवा शेंगा पोखरणाऱ्या आळीचा अटॅक होतो.
आणि धुई आली होती मध्ये, त्याचाही परिणाम सोयाबीनवर झाला नाही.
बर. धुईचा पण परिणाम नाही झाला.
नाही नाही.
म्हणजे इम्युनिटी पिकाची चांगली राहिल्यामुळं कीड रोगाला पीक बळी नाही पडलं.
हा, बळी नाही पडलं ते अजिबात.
हा हा हा. आता हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, 100%, 101%, 100च काय.
100% समाधानी आहात. <laughs> ओके. आता हा तुमचा व्हिडिओ.
आता गव्हाला सुद्धा तेच वापरणार आहे.
अच्छा, म्हणजे आता गव्हासाठी पण आपण बीज प्रक्रियेपासून सगळे प्रोडक्ट हे वापरणार आहेत.
आता हा व्हिडिओ तुमचे हजारो लोक पाहणार आहेत, हजारो शेतकरी पाहणार आहेत, तर तुम्हाला त्यांना काय सल्ला असेल की त्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे?
हां, हो. आता प्रत्येकाने हे वापरलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे.
ओके. म्हणजे हे सगळे सेंद्रिय प्रोडक्ट आहेत.
हा, सेंद्रिय प्रॉडक्ट आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे, खाण्यासाठी.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे आपलं आरोग्य पण चांगलं राहते, जमिनीचं आरोग्य पण चांगलं राहते.
हां, जमिनीचं आरोग्य वाढतं, म्हणजे चांगलं टिकून राहतं, कारण जमीन आता निष्क्रिय झालेली आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी मग आपण जे काही लोक SRT पद्धत करतात, काही सेंद्रिय करतात, पण मग तसं जरा स्टेबल राहिलं पाहिजे लोकांनी.
उत्पादन क्षमता घटत चाललेली आहे. हां हां हां. बरोबर. Right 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 right.
ते मग गडबड करण्यात मजा नाही, असं माझं मत आहे.
बरोबर आहे. धन्यवाद सर, तुम्ही खूप छान प्रतिक्रिया दिली.
हां, धन्यवाद.
असंच म्हणजे इतर शेतकऱ्यांना आपण अजून पुढच्या वेळेस ज्यावेळेस हार्वेस्टिंग आहे त्यावेळेस पण आपण व्हिडिओ शूट करून ती पण माहिती आपण शेतकऱ्यांना देऊ.
हां, हार्वेस्टिंग झाल्यावर तर मी दाखवणारच आहे आता.
चालेल, धन्यवाद.